नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मातील सणवार, व्रतवैकल्य यांची माहिती तसेच श्री स्वामी समर्थ सेवा आणि वास्तुविषयी महत्त्वाचे उपाय मी माझ्या चॅनलमधून आपल्याला सांगत असते. तर Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. बुधवार दिनांक अठरा सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. या काळात पितरांच्या स्मरणात सेवा करणे आवश्यक आहे. पितृदोष असल्यावर सेवा करायची का? तर पितृदोष असो अगर नसो, आपल्या पितरांच्या स्मरणात सेवा करणे आवश्यक आहे. पितृपंधरवड्यामध्ये आपण कोणकोणत्या सेवा कराव्यात, कशा कराव्यात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. मनुष्य जन्माला येताना काही ना काही ऋण घेऊन जन्माला येतो, जसे मनुष्य ऋण, ऋषी ऋण, भूत ऋण, देव ऋण आणि पितृ ऋण. या पाच ऋणातून मुक्त होण्यासाठी आपला जन्म झालेला असतो. या पाच ऋणातून मुक्त होण्यासाठी आपण काही ना काही उपाय करणे आवश्यक असते. स्त्रियांच्या मागे तर सासर आणि माहेर असे दोन्हीकडचे पितृदोष लागलेले असतात. त्यामुळे या पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी आपल्याला संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचे पारायण करायचे आहे. प्रखर पितृदोषातून मुक्त होण्यासाठी दिंडोरपणे सेवा केंद्रामध्ये संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचे पारायण करण्यास सांगितले जाते. तर आपण या पितृपंधरवड्यामध्ये संकल्पयुक्त संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचे पारायण करू शकतो. या पितृपंधरवड्यामध्ये आपण रोज एक पारायण या पद्धतीने पंधरा दिवस संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचे पारायण करू शकतो. प्रखर अशा पितृदोषातून मुक्त होण्यासाठी ही सेवा अतिशय महत्त्वाची आहे. आपल्याला रोज एक पारायण करणे शक्य नसेल तर आपण या पंधरा दिवसामध्ये रोज एक अध्याय याप्रमाणे आपण या ग्रंथाचे पारायण करू शकतो. जर तुम्हाला या ग्रंथाचे पारायण घरी करणे शक्य नसेल तर तुम्ही केंद्रात जाऊन या ग्रंथाचे पारायण करू शकता. तेथेही ही सेवा या दिवसात केली जाते. या ग्रंथाचे पारायण तुम्ही घरी करणार असाल तर यासाठी कोणतीही वेगळी पूजा मांडण्याची आवश्यकता नाही. तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून या ग्रंथाचे वाचन करू शकता. तुम्ही जर रोज एक अध्याय वाचणार असाल तर त्या पद्धतीने वाचू शकता किंवा तुम्ही रोज एक पारायण करणार असाल तर त्या पद्धतीने तुम्ही या पंधरा दिवसामध्ये या ग्रंथाचे पारायण करू शकता. जर तुम्ही संकल्पयुक्त या ग्रंथाचे पारायण करणार असाल, जर तुम्ही पूजा मांडणी करणार असाल तर करू शकता. जर नाही करायची नसेल तर राहू दे, तुमच्या देवघरासमोर बसून तुम्ही वाचू शकता. पण तुम्हाला या काळात ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. जर संकल्पयुक्त सेवा असेल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे, त्याचबरोबर तुम्ही मांसाहारी टाळायचं आहे. जर तुम्हाला ह्या ग्रंथाचे पारायण करणे शक्य नसेल किंवा रोजही एक अध्याय वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरात ज्या श्राद्ध असते, ज्या तिथीला तुम्ही हे पिंडदान करता त्या दिवशी तुम्ही जरूर संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचे पारायण करावे. या पितृपंधरवड्यात करण्यासाठी अतिशय प्रभावी सेवा आहे, जरूर सगळ्यांनी करावी. त्याचबरोबर या पितृपंधरवड्यामध्ये आपण जे सकाळी रोज अन्न बनवतो त्यातील एक घास तरी बाहेर ठेवायचा आहे, जो कावळ्यांसाठी असेल किंवा कोणताही पक्षी खाऊन गेला तरी चालेल. यामुळे आपल्याला पितरांचे आशीर्वाद तर मिळतीलच, त्याचबरोबर पितृऋणातून मुक्त होण्यासाठीही त्याचा खूपच चांगला फायदा होईल. आपण रोज सकाळी उठल्यानंतर देवपूजा आटोपल्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून आपण पितृस्तुती म्हणावी, त्याचबरोबर पितृ अष्टकही म्हणावे. आपल्याला जी सेवा जमेल ती या पितृ पंधरवड्यामध्ये जरूर करावी.
त्याचबरोबर आपण पिंपळाच्या झाडाला ही जल अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा व आपण पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम पितृदेवताय नमा या मंत्राचा जितका जमेल तितका तुम्ही जप केला तरी देखील चालेल. यापैकी कोणतीही सेवा तुम्ही या पितृ पंधरवड्यामध्ये जरूर करावी. तर मी आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.